तुम्ही सुद्धा उमेदवार आहात.
पाचोऱ्यातून महाविकास आघाडीचे उमेदवार मीच आहे. तुम्ही सुद्धा म्हणण्यापेक्षा पाचोऱ्यातून मला वरून आदेश आलेले आहेत, सांगितलेलं आहे, सभेमध्ये सुद्धा उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे माझी जी विधानसभेची तयारी आहे ती अतिशय उत्कृष्ट अशी तयारी चाललेली आहे.
पण महाविकास आघाडीचेच घटक असलेले नाही, महायुतीचे आपले जे बंधू आहेत ते सुद्धा उमेदवार आहेत. बंधू भगिनी अशी लढत होईल असं वाटतंय?
100% होईल. बंधू भगिनी अशीच लढत होईल. कसं असतं, भाऊ बहीण हे घरी असतात आणि पक्षासमोर जाताना मी महाविकास आघाडीच्या ची घटक म्हणून मी 100% आपण सगळ्यांनी बघितलं, लोकसभेला देखील मी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा जो रिझल्ट होता तो दिसून आलेला आहे. त्यामुळे त्याच प्रामाणिकपणाने मी असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व घटक असतील ते सर्वजण त्याच ताकदीने आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहून आणि आम्ही अगदी प्रामाणिकपणे सामोरे जाणार आहोत.
काही काँग्रेसने देखील पाचोरा भडगाव मतदारसंघातून उमेदवाराचे अर्ज मागवलेले आहेत, जे इच्छुक आहेत ते.
स्वबळाचा पण नारा दिला त्यांनी की आम्ही स्वबळावर पण लढतो.
हे बघ, आता सिच्युएशन कशी असेल त्याच्यावर डिपेंड आहे आणि महाविकास आघाडीने जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभे राहू, तो त्याबद्दल काही विषयच नाही.
किशोर पाटलांनी आपल्यावर मागच्या काळामध्ये आरोप केले होते, शाळेच्या याच्यावर आरोप केले होते, आपल्यावर केले होते, अमोल शिंदेवर केले होते, काय सांगाल?
खरं तर मला अशा घाणेरड्या आणि खालच्या पद्धतीच्या आरोपांना उत्तर देण्याची इच्छा नाही आहे, कारण की मी त्या मार्गावरच नाही तर मी त्याचा का उत्तर द्यावं? असे खालच्या आरोप त्यांनी ज्या पद्धतीने आरोप केले त्या त्या आरोपाच्या तो माझा मार्गच नाही. ते तसे आरोप करणे माझ्या रक्तात नाही. आपण आदरणीय तात्यासाहेबांना आधीपासून बघितलेलं आहे, त्यांनी सुद्धा खालच्या पद्धतीचं राजकारण केलं नाही, त्यांनी कधी चुकीच्या गोष्टी केलेल्या नाही आणि त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आरोप आहे. आणि मला असं वाटतं कोणीही आरोप करत असताना आधी आपण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, स्वतःचा चेहरा आपण आधी बघितला पाहिजे. मी कोणीही असेल, म्हणजे राजकीय पक्षातलं कुणीही असेल, मग ते आमदार असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांनी आरोप करण्याच्या अगोदर स्वतःचं बघितलं पाहिजे. आणि मला त्याला उत्तर देणं मला उचित वाटलं नाही म्हणून मी अजिबात उत्तर दिले नाही.
सत्ताधारी पक्षाची ताकद आपल्या भाऊंच्या पाठीशी, भावाचा आव्हान पेलाल मोठं?
100% मी पहिल्याच दिवशी आव्हान पेललेलं आहे आणि पहिल्या दिवसापासून मी त्याच पद्धतीने कामाला लागलेली आहे. मी आपल्याला याच्या आधीच सांगितलं, भाऊ बहीण हे घरी असतात, परंतु आपण राजकीय जीवनात जेव्हा येतो तेव्हा आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि मी ज्यावेळी मातोश्रीला गेली त्यावेळी मी उद्धव साहेबांशी एकनिष्ठ आहे म्हणूनच मी एवढी मोठी हिंमत केलेली आहे. आणि आपण आपल्या माध्यमातून मी सांगते, कुणीही शंका घेऊ नये. माझ्या बाबतीत रुमर्स पसरवले जात आहेत की आम्ही भाऊ बहीण सेटिंग करून घेऊ किंवा आम्ही ताईला वेळेवर बसवून घेऊ, परंतु ते शक्य नाही. त्यामुळे मी या महाविकास आघाडीची उमेदवार यासाठी मी प्रयत्न करत आहे. शेवटी पक्षाचा विचार आहे.
रुमर्स कोण पसरवतं असं आपल्या मते?
रुमर्स आता राजकीय क्षेत्र आहे, कोण पसरवतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
काही भाऊ बहिणींच्या राजकीय भांडणामध्ये भाजपची तिसरी बंडखोर सीट त्या ठिकाणी निवडून येऊ शकते अशी एकंदरीत राजकीय चर्चा जिल्हाभरात सुरू आहे. कशा पद्धतीनं राजकीय आव्हान पेलणार आहे सर?
आता तिकडे महायुती आहे, इकडे महाविकास आघाडी आहे. आपण लोकसभेच्या माध्यमातून बघितलेलंच आहे, महाविकास आघाडीने जवळजवळ 75,000चा लीड मागच्या वेळी होता आणि आता तो लीड इतका कमी केलेला आहे. म्हणजेच आपण जनमानसामध्ये जे काही वातावरण आहे ते आपण सगळ्यांनी बघावं. आणि हे वातावरण मला असं वाटतं लोकसभेपेक्षाही विधानसभेला अतिशय पोषक असं वातावरण राहणार आहे. त्याच्यामुळे त्या
मशालीचा लीड विधानसभेत पुन्हा तोच राहील?
त्याच्यापेक्षा जास्त राहील.
ओके, ठीक आहे.